जुळे सोलापूर येथील मंगल विहार सोसायटीमध्ये होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
जुळे सोलापूर येथील मंगल विहार सोसायटीमध्ये होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. सदर स्पर्धेच्या अंतिम फेरीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस आयुक्त एम राजकुमार, प्रिसिजन ग्रुपचे सर्वेसर्वा यतीन शहा, प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा, महाराष्ट्र पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, टी व्ही नाईन चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी सागर सुरवसे, मंगल विहार सोसायटीच्या गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष राजेश्वर संधीकर, उपाध्यक्ष मयूर कोरगावकर, कोषाध्यक्ष सुशील मोहोळकर, सागर बागल, स्वप्नील कुलकर्णी तसंच मंगल विहार सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष व्यंकटेश पटवारी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. होम मिनिस्टर स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये वनिता सतीश बोंद्रे यांनी प्रथम क्रमांक मिळवून पैठणीच्या त्या मानकरी ठरल्या, तर सरोजा कपिल पाटील यांनी दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. तिसरं बक्षीस ज्योती अविनाश गोरे यांना मिळालं. तसंच या स्पर्धेच्या निमित्तानं जाहीर करण्यात आलेल्या उत्कृष्ट वेशभूषेसाठी ज्योती अविनाश गोरे यांनी प्रथम क्रमांक तर वर्षा सागर बागल यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. या कार्यक्रमात सूत्रसंचालन सोसायटीतील रहिवासी जयतीर्थ पडगानूर यांनी केलं, तर स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून दीप्ती इंगळे, सिद्धम आणि तृप्ती रत्नपारखे यांनी काम पाहिलं. स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. बक्षीस वितरण कार्यक्रमात सूत्रसंचालन चाफळकर यांनी केलं, तर सुशांत देशपांडे यांनी आभार मानले. या कार्यक्रमात सोसायटीतील सर्व रहिवासी सभासद उपस्थित होते.